बडनेरा रोडवर टी व्ही एस शोरूमच्या समोर महाराजांचा, गजानन महाराजांचा सगळे भक्तगण मिळून भव्य दिव्य असा प्रकट दिनाचा उत्सव साजरा करत असतो. अकरा वर्षापासून महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित गजानन महाराजांचं अध्यायरूपी दर्शन असो, गजानन महाराजांचं प्राचीन मंदिर असो, गजानन महाराजांचं समाधी दर्शन देखावा असो, गजानन महाराजांच्या विजय ग्रंथावर आधारित अध्यायरूपी सगळे दर्शन देखावे असो, गजानन महाराजांचे सगळे चमत्कार असो, हे मागील अकरा वर्षापासून संस्थेने त्या ठिकाणी अमरावतीकर वासियांच्या दर्शनाकरता उपलब्ध केलेले होते. संस्थेचं हे बारावं वर्ष असून संस्थेने यावर्षी तिरुपती बालाजी मंदिराचा मोठा भव्यदिव्य देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. या देखाव्याचे नेमके वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, तर देखावा हा जसं तिरुमल्लाला भगवान गोविंदाचं हुबेहूब मंदिर आहे तसं हुबेहूब मंदिर त्या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. या मंदिरामध्ये गजानन महाराज भगवान गोविंदासह दहा दिवसाचा चल प्रतिष्ठापना त्यांची होणार आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरासोबत पद्मावतीजी यांचं मंदिर, महालक्ष्मीजी यांचं मंदिर, गणेशजीचं मंदिर व भगवान गोविंदाचे जे परम भक्त आहे गोविंदराजजी यांचं सुद्धा मंदिर त्या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. ज्या प्रकारे तिरुपतीचा लाडू हा आपल्या अमरावती शहरासह पूर्ण महाराष्ट्रात, भारतात प्रसिद्ध आहे, तो तिरुपतीचा लाडूचा प्रसाद त्या ठिकाणी चोवीस फेब्रुवारीपासून तर चार मार्च पर्यंत होणाऱ्या या महोत्सवात वाटला जाणार आहे. ज्या प्रकारे तिरुपती बालाजीचं प्रिय नैवेद्य जो आहे, जो दही भात आहे, कदम भात आहे, निंबू भात आहे, पोंगल राईस आहे, अशा प्रकारचे विविध प्रकारचे भगवान बालाजी यांना प्रिय असणारे प्रसाद या ठिकाणी रोज दहा हजार लोकांचा प्रसाद वाटप त्या ठिकाणी होणार आहे. या भगवान गोविंदाची पूजा अर्चना ही तिरुपतीतले सगळे मुख्य पंडित या ठिकाणी, त्या पंडितांची फौज त्या ठिकाणी येणार आहे. ते सगळे पंडितांच्या हस्ते या भगवान बालाजी बालाजी यांची पूजा अर्चना त्या ठिकाणी होणार आहे.
ठीक आहे, ओके. तो काय ना लपलं माझे. हो, बा- हा, बस. ओके. बस बस.
हा, थांबूचा घंटा.
हा, समोर उभा घ्या.
नमस्कार, मी शुभम जितेंद्र शेगोकार, श्री संत गजानन महाराज बहुद्देशीय संस्थाद्वारा आयोजित प्रगट दिन महोत्सव दोन हजार चोवीस. संस्थेचा प्रगट दिन महोत्सव यावर्षी चोवीस फेब्रुवारीपासून तर चार मार्चपर्यंत आयोजित केलेला आहे. या प्रगट दिन महोत्सवात विशेष आकर्षण म्हणजे तिरुपती बालाजी येथील तिरुमल्ला मंदिराचा भव्य दर्शन देखावा या ठिकाणी सादर होणार आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे भगवान बालाजीची प्रतिमा, तिरुपती बालाजी येथील तिथली प्रतिमा, खल्लार बालाजींच्या मूर्त्या, तसेच तिरुपती बालाजी येथील पंडितांची संपूर्ण फौज, तिरुपती बालाजी येथील प्रसादाचा नैवेद्य, तसेच पद्मावतीचे मंदिर, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे मंदिर, गणेशजीचे मंदिर आणि गोविंदराजचे मंदिर साकारण्यात येणार आहे. ज्या प्रकारे तिरुपती बालाजीला भगवान गोविंदाचा कल्याणोत्सव होतो, तसा कल्याणोत्सव दोन तारखेला, दोन मार्चला आपल्या संस्थेच्या वतीने संस्थेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच प्रगट दिन महोत्सवानिमित्त श्रीमद भागवत कथेचे सुद्धा आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. माझी समस्त अमरावतीकर शहरवासियांना नम्र विनंती आहे की त्यांनी या मोठ्या आयोजनाचा लाभ घ्यावा. खल्लार बालाजींच्या मूर्त्या त्या ठिकाणी येणार आहे, गोविंदांचा कल्याणोत्सव आहे, प्रगट दिन प्रगट दिन महोत्सव आहे. या सगळ्या धार्मिक आयोजनाचा लाभ अमरावतीकरांनी यावा व एकदा अवश्य भेट द्यावी ही नम्र विनंती. जय गजानन, जय गोविंदा.